नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी मोठी अपडेट, अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी सरकारने जाहीर केलेली पहिली यादी अठरा हजार पाचशे रुपये एकतीस जिल्ह्यामध्ये जमा होणार, हेक्टरी अठरा हजार रुपये जमा होणार. काय आहे लेटेस्ट अपडेट? पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, अतिवृष्टी संदर्भातील लेटेस्ट अपडेट. अतिवृष्टी नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी दिवाळी पॅकेज जाहीर केलं आहे. यामध्ये वारसांना चार लाख रुपये आहे मदत, तसेच वीज बिल माफी आहे, परीक्षा फी माफी आहे आणि सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी मदत, महसुलात सुद्धा मोठी नुक तूट दिल्या देण्यात जाणार आहे. काय आहे नवीन अपडेट? अतिवृष्टी अनुदान यादी आपण अजूनही पाहिली नसेल तर सरकारी वेबसाईटवरती महाराष्ट्र ई जी आर यावर संकेतस्थळावरती ही यादी प्रसिद्ध झाली आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर सरकारने बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं आहे. चौदा लाख हेक्टरी क्षेत्रावरती हे नुकसान झालेलं आहे. आता बत्तीस मंजूर तालुक्यांची यादीसुद्धा जाहीर झाली आहे. ही यादी आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकली होती. एकूण दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. काही तालुक्यांमध्ये अंशतः आहे, काही तालुक्यांमध्ये पूर्ण नुकसान झालेलं आहे. बत्तीस हजार कोटीचं पॅकेजचं वितरण कसं होणार आहे, याच्यातले महत्त्वाचे ठळक घटक काय आहे? वारसांना चार लाख मदत असेल, वीज विमा वीज बिल माफी असेल, परीक्षा फी माफी असेल, सत्तेचाळीस हजार हेक्टरी मदत. आता याच्यासाठी काय निकष असणार आहे, पहिलं प्राधान्य कोणाला देणार आहे हे आपण बघणार आहोत. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आहे अशा शेतकऱ्यांना, ज्यांनी पीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना. दुसरं, सरकारने जी काही मदत दिलेली आहे ही पहिल्यांदा ज्या शेतकऱ्यांना येणार आहे जिथं जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग ठरका सरकारने काही तालुके दिले आहे ते अतिसंवेदनशील तालुके आहे जिथं जास्त नुकसान झाले आहे या ठिकाणी पहिले नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिलेले आहे. आता ही नुकसान भरपाई कोणत्या पोर्टलमार्फत असेल तर सरकारच्या महाडीबीटी पोर्टल अंतर्गत ही नुकसान भरपाई देण्यात आली. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं खरीपातले महत्त्वाचे पीक जे आहे तूर असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, त्याचबरोबर ज्वारी असेल, बाजरी असेल, त्याचबरोबर कांदा असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, या सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत आता सरकारने बत्तीस हजार करोडचं पॅकेज आहे ते कसं वितरित होणार हे बघणं गरजेचं आहे. सरासरी सरासरी पंधरा ते वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी येण्याची शक्यता आहे. याच्यात पहिलं प्राधान्य ज्यांनी पीक विमा काढलेला होता, सर्व डॉक्युमेंट ज्या शेतकऱ्यांचे क्लिअर आहे, ज्यांची शेतजमीन आता दोन हेक्टरचा पहिल्यांदा नियम होता, तीन हेक्टरपर्यंत हे वाढवलेलं आहे. अशा पद्धतीने सरकार टप्प्याटप्प्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा असेल किंवा अनुदान असेल हे वितरित करणार आहेत. काही ठिकाणी विहिरी निघून गेलेल्या आहे, या विहिरींसाठी मनरेगा अंतर्गत अनुदान सरकार जाहीर करणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यातील पीक विमा अपडेट असतील, अतिवृष्टी अनुदान असेल, ही सर्व माहिती सर्वात आधी आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.